या ना, या या. बदलापूर घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीचे आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर कळवण येथे आपण ज्या यासाठी जमलो आहोत. कालच आपल्याला न्यायालयाने सांगितलं की आपल्याला कुठल्या रस्ता रोको किंवा बंद करता येणार नाही, त्याच्यावर सामान्य नागरिकांचे हाल होतात. म्हणून सन्माननीय न्यायालयाचा आदर ठेवून आज आपण फक्त निषेध ठेवलेला आहे काळ्या फिती लावून. आपली एकच अपेक्षा आहे की आपण सरकारच्या विरोधात आज आपण काहीच बोलणार नाही, परंतु आपल्याला न्यायाची अपेक्षा आहे. या आपल्या छोट्या मुलीवर जिच्यावर जी घटना घडली ती जर आपल्या घरात झाली असती किंवा आपल्या बरोबर झाली असती तर त्याचं किती मोठं दुःख आपल्याला झालं असतं. आणि त्यांच्या घरात जी घडलेली आहे तर त्याची तीव्रता खूप मोठी आहे. त्या भावना लक्षात घेऊन, त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन, त्या आई वडिलांच्या भावना लक्षात घेऊन आज आपण राजकीय म्हणून नाही तर एक सामान्य माणूस आई वडिलांच्या हृदयाच्या भावना घेऊन आपण इथे जमलो आहोत. आणि आपण त्या भावनेचा अतिशय या ठिकाणी तीव्र निषेध करतो की ज्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, ज्या शैक्षणिक संस्था असेल किंवा संस्था चालक असेल, त्या लोकांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो. आणि आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला जो या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आपण जमलो, आपण सर्वसामान्य माणसांपर्यंत हाच निरोप दिला गेला पाहिजे की आम्हाला कुठला राजकीय या ठिकाणी भाष्य करायचे नाही किंवा सरकारने पण ते लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने जो अत्याचार झालेला आहे तर त्या लहान मुलीला.